रोहन पगारे प्रोडक्शन निर्मित दिल्लीचे तख्त या गाण्याच्या प्रमोशनसाठी आज आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. रोहन पगारे प्रोडक्शनच्या वतीनं आम्हाला वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना या गाण्याच्या प्रमोशनसाठी निमंत्रित केलं, त्यासाठी मी रोहन पगारे प्रोडक्शन आणि त्यांच्या सर्व टीमचे आभार मानतो आणि त्यांच्या आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या जीवनावरती वंचित बहुजन आघाडीच्या प्रवासातून येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री वंचित बहुजन आघाडीचा कशा पद्धतीनं असेल याचं या गाण्यामध्ये त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या या गाण्याला आम्ही वंचित बहुजन आघाडी पुणे शहराच्या वतीनं, महाराष्ट्र राज्याच्या वतीनं, आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या वतीनं, वंचित बहुजन महिला आघाडी, युवा आघाडी, जनरल माथाडी ट्रान्सपोर्ट कामगार युनियनच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. अ, रोहन पगारे प्रोडक्शनच्या वतीनं या ठिकाणी आज अ, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या राजकीय जीवनावरती एक छानपैकी स्फूर्तिदायक, सगळ्या बहुजन समाजाला प्रेरणा मिळेल असं गाणं आज या ठिकाणी आम्ही त्या गाण्याचं रितसर लॉन्चिंग झालं असं जाहीर करतो. त्या गाण्याचा मी दिग्दर्शक आनंद सरवदे. हे गाणं रोहन आणि वैष्णवी, अ, सरकार तुम्ही केले मार्केट जाम या सुपरहिट गाण्याची ही जोडी पुन्हा एकदा एक चांगलं गाणं घेऊन येते आणि हे गाणं आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं अशी मी आपणास विनंती करतो.
कुठं पाहायला मिळणार आहे गाणं हे?
हे गाणं
इंडिपेंडंट आवाज.
इंडिपेंडेंट आवाज नावाचं जे यूट्यूब चॅनल आहे रोहन पगारे यांचं आहे, त्याच्यावरती ते रितसर सगळ्याला सर्च केल्यानंतर बघायला मिळेल ते गाणं.
हो.
अ, नमस्कार, मी गायिका वैष्णवी आदोडे. इंडिपेंडेंट आवाज ह्या यूट्यूब चॅनलवरती अ, दिल्लीचं तख्त हे गाणं आज रिलीज होत आहे. तर अ, जास्तीत जास्त हे गाणं लोकांपर्यंत शेअर करा आणि ह्या गाण्याचं म्युझिक केलं रोहन पगारे आणि कॉम्पोजिशन पण अ, त्यांनीच केलेलं आहे. मी आणि अ, रोहन पगारे यांनी हे गाणं आम्ही दोघांनी गायलेलं आहे. तर अ, जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.
अ, काय सांगशील लिरिक्स बद्दल?
ॲक्च्युली ही अ, दिल्लीचं तख्त म्हणून आम्ही लिरिक्स एक टायटल आम्हाला सुचलं होतं पहिलं, अ, नका डावलू आम्हाला गाठलं भीमाचं रक्त दिल्लीचं तख्त. सो असं काहीतरी एक टायटल सुचलं होतं. म्हटलं हे फेअर आहे का नाही आपण बघू पुढं, पण आपण लिहायला चालू करू. अ, आ- या चौदा एप्रिलसाठी एक डिफरंट भूमिका घेऊन आम्ही आम्ही आलो जरा. आणि प्रकाश आंबेडकरांवरती अ, अ, आमचं श्रद्धास्थान आहे, सो आम्ही त्यांच्यासाठी हे खूप छान चांगल्या प्रकारे हे गाणं बनवू शकलो. आम्ही आमची जी टीम आहे ती पूर्ण लाईक जी बँड टीम आहे किंवा जसं वैष्णवी म्हण आहे किंवा मी आहे किंवा अजून खूप सारे जी आमची टीम आहे किंवा व्हिडिओ टीम जी आमची आहे त्यांचा खूप चांगल्या प्रकारे स सहभाग भेटला. आणि वंचित बहुजन आघाडी पुणे शहर ह्यांनी पण खूप चांगला सपोर्ट केला आम्हाला. ॲज वेल हे नॅशनल लेवलवरती पण आम्हाला चांगल्या पद्धतीने प्रमोट पण करणार आहेत. सो मला ह्यांचं खूप दिलगिरी खूप चांगली काय बोलतात धन्यवाद व्यक्त करतो माझ्या साईड थ्रू. आणि लिरिक्स पण खूप खूप सुंदर आहेत, गाणं खूप सुंदर आहे. तुम्ही नीट ऐकलं तर तुम्हाला ते डोक्यात नाही तुमच्या मनात भिडेल.
प्रकाश आंबेडकरांकडनं काय प्लॅन होता.
सो ॲक्च्युली मला त्यांना भेटायचं आहे, ही ही माझी एक इच्छा आहे आणि ॲज वेल हे गाण्या थ्रू मार्फत मी त्यांना नक्कीच भेटेल असं असं मला वाटतं आहे. त्यांना हे गाणं खूप चांगल्या पद्धतीने आवडेल आणि त्यांची त्यांच्याकडनं जी पोचपावती भेटेल मला ती माझ्यासाठी खूप ग्रेट असेल.
सर
हो अंगात बळलंय मजबूत, सांगतोय तुम्हाला भीमाचा पूत. अरे अंगात बळलंय मजबूत, सांगतोय तुम्हाला भीमाचा पूत. त्याच्याच मुळं रगड्यानं घालतोय सुटबूट, त्याच्याच मुळं रगड्यानं घालतोय सुटबूट, अ घालतोय सुटबूट. नकडावलू आम्हाला गाठलं भीमाचं रक्त, दिल्लीचं तख्त. नकडावलू आम्हाला गाठलं भीमाचं रक्त, दिल्लीचं तख्त.
हाय आम्हाला मान भीमामुळं अन थाटात राहणं भीमामुळं. हाय आम्हाला मान भीमामुळं अन थाटात राहणं भीमामुळं.
दिलाया असा दणकेत टोला जय भीमवाल्यान, दिलाया असा दणकेत टोला जय भीमवाल्यान, अ जय भीमवाल्यान. नकडावलू आम्हाला गाठलं भीमाचं रक्त, दिल्लीचं तख्त.
भीमाचं रक्त दिल्लीचं तख्त, नक्क डावलो आम्हाला गाठलं भीमाचं रक्त दिल्लीचं तख्त.
नकडावलू आम्हाला गाठलं भीमाचं रक्त, दिल्लीचं तख्त.
येस,
काय सांगशील त्या संदर्भात?
खूप छान एक्सपिरियन्स होता. म्हणजे ते गाणं ॲक्च्युली खूप नॉर्मल, एकदम नॉर्मल रेकॉर्ड केलं होतं. त्याचे आयडियाही नव्हती की असं ते व्हायरल होईल. रोहनने त्याचे लिरिक्स लिहिले, त्याच्यावर आम्ही वर्क केलं, त्याच्यानंतर आम्ही फायनल रेकॉर्डिंग केलं. तर खूप छान एक्सपिरियन्स होता. नंतर लोकांचे फोन यायला लागले की वैष्णवी तुझं गाणं फेमस झालं आहे. कारण मी ॲक्च्युली लाईव्ह शो करत नाही, त्याच्यामुळे मला माहिती नव्हतं ह्या गोष्टींचं की हे गाणं व्हायरल आहे, की शोजमध्ये आता हे कंटिन्यू गाणं घेत आहेत. तर खूप छान वाटलं की रोहननेच गाणं ते कंपोज केलेलं आहे.
तू गाणं शिकली आहे असं काय?
हां, येस येस.
कुठे?
पुणे भारत गायन समाजमध्ये माझं शिक्षण झालं आहे क्लासिकलचं आणि आत्ता मी सलील कुलकर्णींकडे लाईट म्युझिक शिकते.
बरं. वाह!
घरामध्ये कोणी आहे जे अ, या क्षेत्राशी कनेक्टेड आहे?
नाही नाही.
मग आता चित्रपटाची काही ऑफर्स आहेत?
येस, माझं ती दोन ते तीन फिल्म्स माझ्या साईन झाल्या आहेत. एक रौद्र म्हणून फिल्म आहे, त्याच्यामध्ये रोहननेच कॉम्पोज केलेलं एक गाणं आहे, ते मी लीड गायलेलं आहे, बहरले का पुन्हा म्हणून.
हां. वाह! हं, हं, हं.
तो दोन हजार एकवीसमध्येच ती फिल्म आलेली आहे. आता ॲमेझॉन प्राईमलासुद्धा ही मूवी आहे. त्याच्यानंतर मी एक दोन मूवीजसाठी पण गायलं आहे.
बऱ्याच वेळेला असं व्हायचं म्हणजे आता आता आम्हाला कळलं की वैष्णवी ती गाणं गाय गायलंय की अ, जे आम्हाला गौतमी सादर करून दाखवत होते.
येस.
पण पूर्वी असं वाटायचं ते गौतमीचाच आवाज आहे. इतकं मॅच कसं काय?
ॲक्च्युली मॅच झाला तिच्या म्हणजे कॅरेक्टरला. तर बरेच लोक असं म्हटले की तुझा व्हॉईस तिला सूट झाला आहे.
हां. हो, हो.
त्याच्यानंतर चार ते पाच सॉन्ग माझ्याच व्हॉईसमध्ये त्यांनी केले की तिला व्हॉईस तुझं सूट होतं आहे.
हो.
जे जेवढे काय ट्रेंडिंग गाणे आहेत ते तिच्याच आवाजामध्ये आहेत आता
सगळे जे ट्रेंडिंग.
ते
<laughs>
गौतमीचे.
तूच केलंयस का?
मी काही गाणे गेले, काही गाणे दुसरीकडनं, पण
हां, येस.
आजच्या
आवाज चेंज झाला कारण की <laughs> सिंगर तर इनॅक्ट होते.
हो, तिला तो सूट होतो आणि यावर गौतमीचं काय म्हणणं होतं?
Yes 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 yes.
गौतमीचं म्हणणं काय, तिचे
<laughs> नाही, ती रेफर ती ती रेफर करते वैष्णवीला कधी कधी.
तिचं रेग्युलर. Yes.
वाह!
सो सो अशी एक जर्नी आहे <laughs> की सिंगर पाहिजे.
Good, good, good. So तुमच्या दोघांची जोडी आता चित्रपटासाठी पण काम करते?
हो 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 हो
Yes.
तर
आमचं आमची लाईक आम्ही दोघं तर आहोत, पण आमच्या मागं खूप एक चांगली मोठी टीम आहे.
Yes.
About एक पंचवीस तीस लोकांची टीम आहे मोठी, आणि ती आम्ही एकत्र मिळून काम करत असतो.
वाह!
सगळ्या आर्टिस्टसाठी आम्ही काम करतो. डेक्कन स्टुडिओ एक माझा छोटासा स्टुडिओ आहे नारायणपेठेमध्ये, तिथे आम्ही हे सगळं मी घडवतो सगळं ओव्हरऑल. हे चांगले चांगले कंपोजिशन्स असं चांगले चांगले. या ह्या इयरमध्ये मी पाच फिल्म साईन केल्या आहेत. लवकरच तुम्हाला बघायला भेटतील चांगले चांगलं म्युझिक माझ्याकडनं.
ग्रेट, ग्रेट, ग्रेट.
आणि आमची जी माझी जी जर्नी आहे ती भली एकदम खूप छोट्या असल्यापासून चालू आहे.
हां, कसं सुरुवात केली होती तू?
गायनाचा तुझा हा कसा संबंध
कशी सुरुवात झाली?
हां, तर ॲक्च्युली माझं माझं तर स्टार्ट मी इंडस्ट्रीमध्ये ॲज अ कोरिओग्राफर डिरेक्टर आलो होतो.
अच्छा.
आणि मग त्याच्यानंतर like after lockdown I started writing आणि त्याच्यानंतर मग म्युझिक आणि मग नंतर मग तो प्रवास आहे.
म्हणजे तुला गाण्याच्या संबंधित सगळेच फॅक्टर येतात.
सो हां, right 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 So overall
Music, lyrics आणि direction सगळं.
Direction.
overall scene कसं की मी मी ॲज अ फिल्म मेकर स्वतःला समजतो. मी फक्त एकच element of me element of film making शिकण्यापेक्षा मी म्हटलं I would learn everything आणि ज्यात मी बेस्ट आहे मग त्यात मी ॲज अ करिअर परसिव्ह करेल. कारण की ॲज अ करिअर फिल्म फिल्ममध्ये करिअर घडवणं स्वतःचं किंवा एक राईट फिट भेटणं खूप अवघड असतं. मग तो भेटला मला ॲज अ म्युझिकमध्ये आणि आज आम्ही खूप चांगले चांगले गाणे देऊ शकतो इंडस्ट्रीला, हे माझं भाग्य मी समजतो.
तुम्ही दोघंही खूप चांगलं काम करताय, अ, लोकांपर्यंत पोहोचताय. पण असं प्रत्यक्ष तुम्ही दोघं हे काम करताय हे लोकांपर्यंत खूप पुढे नाही आलेलं. मीडियाच्या समोर तुम्ही आलेलं नाही. त्याच्या मागची काय कारण आहे?
ॲक्च्युली ॲक्च्युली सीन कसं असतं की ज्यावेळेस तुम्ही खाली हसल करता तेव्हा तुम तुम तुम्ही एकदाच वरती येता आणि मग नंतर मग ट्रेंडिंग असता आणि मग ते रेग्युलर ट्रेंडिंग असता.
हां.
कारण की जर तुम्ही फक्तच मीडिया थ्रू म्हणजे नुसतंच प्रमोशन करताय स्वतःचं, तर ते कधी ना कधी जसं जसं खूप सारे आर्टिस्ट आहेत ते दोन तीन गाणे करतात मग नंतर डाऊन होतात. पण आम्हाला तसं करायचं नाही आहे.
हं.
आम्ही तीन ते पाच वर्ष आमच्या साऊंडवरती काम केलं.
काम करत राहायचं. Yes, yes.
आम्ही आमच्याकडे आत्ता आत्ता लाईक डाटा लायब्ररी म्हणजे अबाउट सेवन हंड्रेड सॉंग्स माझे रेडी आहेत आत्ता.
वाह!
सो ते अबाउट टू रिलीज आहे. तर आत्ता जरी जरी कोणाला इन केस जर एका डिरेक्टरला कुठलंही गाणं पाहिजे असतं किंवा त्या जॉनरमध्ये मी बनवून ठेवलेले आहे अगोदर, तो फक्त माझ्याकडे येतो, सिलेक्ट करतो गाणे आणि जातो.
नाही पण पुण्यामध्ये तर असं ट्रेंड आहे ना, अगदी छोटंसं काही पण केलं तर ते मीडियाच्या समोर येतात.
राईट राईट ते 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 तर आहे.
<laughs>
पण ॲक्च्युली सीन कसं की आम्ही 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 एक्सेलन्सच्या म्हणजे ते <laughs>
चर्चेत
हां.
एक्सेलन्स का पिछा करो, तो ॲक्च्युअलमध्ये काय की जास्त you know like आम्ही एवढं एवढं फ्री नाही आम्ही आहोत, एवढं फ्रीली एवढं सगळं एक्सप्रेस नाही करू शकत.
नसतं. फ्री.
बट ठीक आहे, ॲज अन आर्टिस्ट आम्ही आता शिकतोय.
पण तुमच्या कामातून दिसतंय.
Yes yes yes.
सो हे गाणं आता रिलीज होत आहे, प्रकाश आंबेडकरांवरती हे गाणं आहे, काय म्हणाल तुम्ही या संदर्भात, काय सांगाल?
रोहन प्रोडक्शन्सच्या वतीने आणि त्यांच्या संपूर्ण टीमच्या वतीने आदरणीय नेते बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित तसेच त्यांच्या राजकीय सर्व घडामोडींवर आधारित दिल्लीचे तख्त हे गाणं इंडिपेंडेंट आवाज या यूट्यूब चॅनलद्वारे प्रसारित होत आहे आणि त्या कार्यक्रमासाठी आम्ही उपस्थित आहोत. वंचित बहुजन आघाडीचा पदाधिकारी म्हणून एक आनंदाची बाब आहे की नेत्याचं गाणं प्रदर्शित होत आहे आणि युवा आघाडीतील एक युवा पदाधिकारी म्हणून ह्या प्रमोशनसाठी उपस्थित आहोत. आम्ही नक्कीच ह्या गाण्याला एक चांगला प्लॅटफॉर्म मिळवून देण्याचा प्रयत्न करू, कारण सोशल मीडियावर आमचा प्रेझेन्स हा सध्याच्या परिस्थितीमध्ये अत्यंत उत्तम आहे आणि आम्ही नॅशनल प्लॅटफॉर्मवरती हे गाणं घेऊन जाण्यासाठी रोहन प्रोडक्शन्सला नक्कीच मदत करणार आहोत.
अ, काय भूमिका आहे या गाण्यामध्ये तुमची?
ह्या गाण्यामध्ये आता कसं आहे की जे आनंद सरोदे डॉ डायरेक्टर आहेत, तर त्यांचं एक स्वप्न होतं की मी विजन काही प्रेझेंट करू शकतो आणि त्यांचं तेवढं क्रिएटिव्ह माइंड आहे. माझी टीम पूर्ण तेवढी क्रिएटिव्ह आहे आणि क्रिएटिव्ह टीमसोबत काम करणं, कारण मला स्वतःच काहीतरी वेगळं आणि नवीन करायला आवडतं आणि एक ह्या प्रवासामध्ये मलाही वेगळं काहीतरी भूमिका करण्याचा एक चांगली म्हणजे मला संधी मिळाली आहे. ज्या ठिकाणी तुम्ही मगाशी विचारलं की वंचित बहुजन आघाडी याच्यामध्ये मुख्यमंत्री ही एक महिला दाखवली आहे का, तर मुळीच असाच विचार आला होता आनंद सरांना, पण नंतर थो असा विचार केला की आपण सोबतच आहोत सगळे. इथे बाबासाहेबांनी महिलांसाठी आणि असे काही वेगळे अधिकार म्हणजे सम अधिकार त्यांनी दिलेले आहेत, महिलांसाठी त्यांनी खूप सपोर्ट केलेला आहे आणि बरेच काही अधिकार त्यांना मिळवून दिलेले आहे. तर त्यांचे लाख लाख कोटी कोटी धन्यवाद सर्व महिलांकडून, माझ्याकडून, की आपण आज या ठिकाणी आहोत त्यांच्या संपूर्ण महिला महिलांकडून. तर त्यामुळे मी असा विचार केला की आपण जर असा विचार केला की छोटी भूमिका मोठी भूमिका यापेक्षा क्रिएटिव्ह काम केलेलं आहे सगळ्यांनी, खूप छान आहे आणि काही गोष्टी तुम्हाला गाणं बघितल्यानंतरच कळेल. आणि त्याचबरोबर सांगू इच्छिते की माझं पहिलं गाणं तुझा झगा गं हे सुपरहिट झालं, दुसरं गाणं नको नादाला लागू माझ्या हे गाणं हिट झालं आणि आत्ता फेब्रुवारीमध्ये चौदा फेबला आनंद सरोदे यांचं पण एक गाणं खूप सुपरहिट झालं, तेही म्हणजे टेन मिलियनपर्यंत गेलं. आणि इच्छा अशी आहे म्हणजे अपेक्षा करायला काही हे नाही आहे, तर हेही गाणं लोकांपर्यंत पोचावं, संपूर्ण प्रेक्षकांनी त्याला भरपूर प्रतिसाद द्यावा आणि आमचे जेवढे कष्ट मेहनत आहे रोहन सरांचे, वैष्णवी मॅमचे, तर ते प्रेक्षकांपर्यंत घेऊन जावं, मी एवढेच प्रयत्न करते.